नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी Gramin borewellमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, तर सकाळचे साडेपाच पावणे सहा झालेले मित्रांनो, दिवस उगवलेला आहे आणि आपल्याला जायचं अंतरवाली सराटी या ठिकाणी पाण्याचा पॉईंट देण्यासाठी. तर खूप अर्जंट कॉल होता त्यांचावाला. तर मला पावसाचं वातावरण खूप खराब झालेलं आहे मित्रांनो. अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा मला मला निघावं लागतं इथून, कारण ते बोलत आहे आमच्याकडे पाण्याची परिस्थिती खूप अवघड झालेली आहे आणि त्यांचा मोसंबीचा बाग आहे तर तो बहुतेक सुकतोय मित्रांनो, त्याला पाण्याची कमी आहे. तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्याकरता मी आता आज खूप थकलेलो होतो आणि वातावरण पण खूप खराब होतं, मला घरचे जाऊन देणार नाही, तरी पण आपण इथून निघालेलो होतो मित्रांनो. तर चला पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवतो नेमकी प्रवासात आपल्याला काय काय अडचण येते आज, कारण वातावरण आभाळ गरजतंय, पाऊस चालू आहे आणि आपल्याला पाणी दाखवायला पण जायचं आहे. मित्रांनो, एका पेट्रोल पंपावर थांबलेला, पाऊस चालू आहे बाहेर आणि म्हणजे पेट्रोल पंपावरच मी थांबलेलो, निघालेलो आहे आपल्या डेस्टिनेशनला. पण आता पाऊस आला असल्यामुळे आपल्याला थोडा वेळ ब्रेक घ्यावा लागणार आहे, त्याच्यानंतर पुढं आपल्याला प्रवास सुरू करावा लागणार आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and
मित्रांनो, आपण ही आता छत्रपती संभाजीनगर थोडं आपण आउटसाईडला उभं आहे. त्याच्यानंतर आपण चाललेलो आहे अंतरवाली सराटी म्हणजे धांदलगाव या ठिकाणी पाण्याचा पॉईंट देण्यासाठी. तर सरांना खूप गरज होती पाण्याची, कारण त्यांचं ते क्षेत्र जे होतं ते मोसंबीचं होतं आणि मोसंबीला पाण्याची गरज असल्यामुळं त्यांना आपल्याला अर्जंट त्या ठिकाणी जावं लागतं. तर सकाळी आपण साडेपाच वाजता आपण त्या ठिकाणी निघालो होतो. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही एवढा सुंदर निसर्ग बघू शकता, म्हणजे निसर्गाची किमया बघा ना कशी. दोन दिवस झाले पाऊस पडायला लागला आणि लगेच आपल्याला पाठीमागं थोडं हिरवं दिसायला लागलेलं आहे डोंगरावरती जे झाडं आहे तो निसर्ग. आणि तुम्हाला मी इथून थोडं आपला छत्रपती संभाजीनगर याचा थोडं आपण पाठीमागेच आहे, तुम्हाला तो एरिया दाखवतो मी.
तर कॅमेरा जस्टिफाय करतो की नाही माहीत नाही मला, पण मग बघा सगळं ते छत्रपती संभाजीनगरचा सगळा हा एरिया आहे मित्रांनो. आणि आपण थोडंसं बॅक साईडला उभं आहे आणि चाललो आहे आपण आपल्या डेस्टिनेशनला. चला लगेच भेटू पुढं मित्रांनो. मित्रांनो आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला. जवळजवळ आपण दोनशे किलोमीटर आता अंतरावर आलेलो आहे. आणि हे धांदलगावने माझ्याकडून ते चुकून बोललं गेलं धाकलगाव म्हणून आहे. तर पाठीमागं हे धाकलगावचं एरिया आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला जायचं आहे या साईडला. तर चला ते येत आहे, मग आपण त्याच्यानंतर जाऊ. आणि आपली रुद्रा पण आपली रेडी आहे. आपण आपल्या गाडीचं नाव रुद्रा ठेवलेलं आहे. तर रुद्रावर आपण दोनशे किलोमीटर प्रवास आत्तापर्यंत जवळ मी दोन दिवसात रुद्रावर चारशे किलोमीटर प्रवास केलेला आहे. तर गाडीचं नाव आपण रुद्रा ठेवलेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला रुद्रा हे नाव कसं वाटतं तुम्हाला. मित्रांनो क्षेत्रातले आपण चारही कोपरे फिरलो. आपल्याला बांधाच्या कडेला एक पॉईंट भेटलेला आहे, पण आता अंतर्गत त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम असतील म्हणून आपल्याला आता पॉईंट कुठं चेंज करावं हेच कळत नाही. कारण ज्या पूर्व पश्चिम लाईन जी भेटली त्याच्यानंतर उत्तर दक्षिण लाईन भेटली, पूर्व पश्चिम लाईन एकच भेटलेली आपल्याला. आता काय करावं हेच कळत नाही मला, कारण पूर्व पश्चिम लाईन दोन पाहिजे होत्या, ती एकच भेटली असल्यामुळं काहीच करता येत नाही. असं क्षेत्र आहे. आणि या साईडला त्यांचा मोसंबीचा बाग आहे, संत्रीचा.
आपल्याला जर इथं प्रेशर तर नाही भेटला ना, तर आपलं ती जे का दोन अडीच एकर दोन क्षेत्र त्याच्यात बघू.
हां मित्रांनो मोसंबीचा बाग किती सुंदर आहे. फक्त पाण्याअभावी तो चाललेला आहे आणि फुल माल लोड आहे त्याला. बघू शकता तुम्ही, इतकं छान मोसंबी आलेलं आहे, फुल बहारमध्ये मोसंबी आणि फक्त पाण्याअभावी बाग चाललेला आहे. सेंट्रल एक पिकलेली पण मस्त इथं, तर हरकत नाही आपल्याला तोडायला. हे नंतर खाते. एक भेटलेली मस्त मोसंबी आपल्याला खायला. क्षेत्रात फिरतोय, फक्त एक लाईन भेटलेली आपल्याला पूर्ण फिरून, आणि आता दुसरी लाईन क्रॉस मी शोधतोय. तर आपण दुसऱ्या क्षेत्रात जो पॉईंट शोधला होता तो एकदम छान होता, पण आता या साईडला या क्षेत्रात भेटत नाही पॉईंट. तर चालू प्रोसेस चालू ठेवू, अजून वेळ खूप दिलेला आहे, अजून अजून थोडा वेळ देऊ, पण पॉईंट छान काढू.
बरं.
एक दीड तास झाला मित्रांनो आपण क्षेत्र फिरतोय. त्यानंतर आपल्याला एक पॉईंट भेटला, तो फायनल झाला. त्याच्यानंतर हा कोपऱ्यात आपण पॉईंट काढलेला आहे. त्यांना सगळं क्लिअर सांगून मग आपण क्षेत्राच्या बाहेर निघालेलो आहे, कारण पाण्याची परिस्थिती यावर्षी खूप अवघड झालेली आहे. आणि जे आहे तुम्हाला खरं सांगून क्षेत्राच्या बाहेर निघतो आम्ही. धन्यवाद. मित्रांनो, आपण जेवायला शेव मसाला, रोटी आणि सलाड दिलं होतं त्यांनी, आणि पाणी बॉटल आणि स्प्राईट. तर इथला स्टाफ एकदम छान आहे. मेवात हरियाणा सरपंच ढाबा म्हणून आहे. तर खूप छान सुंदर सर्व्हिस आणि छान क्वालिटी त्याला. जर तुम्ही सोलापूर हायवेला जर येत असाल, संभाजीनगर सोलापूर हायवे, तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि एकदा तरी थांबा तुम्ही. व्हेज नॉन व्हेज तुम्हाला दोन्ही ऑप्शन भेटेल इथं खायला. मी व्हेज खातो म्हणून मी व्हेज घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही हॉटेलला नक्की भेट द्या. मित्रांनो, पार्किंगला पण एरिया खूप छान आहे आणि आपली रुद्रा इथं मस्त हॉटेलच्या समोर लावली आणि सरपंच या ठिकाणी मस्त जेवण केलं आपण. स्टाफ खूप सुंदर आहे. नक्की तुम्ही भेट द्या, माझी इच्छा अशी, कारण असा स्टाफ बऱ्याच ठिकाणी भेटत नाही, कारण त्यांचं ते वागणूक जी मस्त भेटली आपल्याला आणि जेवण पण खूप छान होतं. व्हेजमध्ये पण व्हेज तर मी व्हेजच आहे आणि नॉनव्हेज पण छान वाटतं, छानच असेल नक्कीच. या तुम्ही एकदा व्हिजिट करा. मित्रांनो, आपण धाकलगाव या ठिकाणी पॉईंट फायनल करून तिथून निघालो आणि आपल्याला रस्त्यात एक छोटंसं हॉटेल भेटलं. आपण तिथं जेवण केलं. आपलं बिल मात्र फक्त दोनशे रुपये झालं होतं तिथं आणि जास्त काही पैसे लागले नाही तिथं. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला नक्की काय आवडलं काय नाही. आपल्या काही चुका झाल्या असेल तर सुधारायचा प्रयत्न नक्कीच करणार मित्रांनो. आणि आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओला एवढा सपोर्ट केला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आणि धन्यवाद आपल्या सर्वांना की तुम्ही आपल्या चॅनलला खूप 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 छान सपोर्ट केला. Thank you.